नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. देशातील माओवाद्यांचा मोठा नेता बसवराजूचा खात्मा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, माओवाद शेवटच्या घटका मोजतोय, असले नालायक लोक माझ्या पक्षात नकोत. वैष्णवी हगवणे प्रकरणात अजित पवारांचा संताप, म्हणाले फक्त लग्नाला गेल्याने माझी बदनामी. फरार आरोपींना तातडीने अटक करण्यात यावी, महिला आयोगाकडून दुर्लक्ष झाले असेल तर कारवाई करू. वैष्णवी हगवणे प्रकरणी अदिती तटकरेंची प्रतिक्रिया. राज्यात पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्गच्या एसपींची बदली, तर धाराशिवच्या पोलीस अधीक्षकपदी संजय जाधव यांची नियुक्ती. आणि जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांसोबत झालेल्या चकमकीत अहिल्यानगर जिल्ह्यातील सुपुत्राला वीरमरण. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज दिनांक 22/5/2025 रोजी बीड ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत पांगरबावडी येथे एकत्रित दोन बालविवाह होत असल्याची गोपनीय माहिती AHTU पथकास मिळाली असता त्यानुसार AHTU पथकाने सदर ठिकाणी भेट दिली असता लग्नातील दोन्ही नवरी मुली अल्पवयीन आढळून आल्या. शिक्षणाचा अभाव, भटके जीवन तसेच कायद्याबद्दलचे अज्ञान, तरुण मुलींना वयात आल्यानंतर सांभाळायचे कसे अशी अनेक कारणांमुळे मुलीचा विवाह लावत असल्याचे पालकांनी सांगितले. दोन्हीकडील आईवडील, नातेवाईक यांना AHTU पथकाने कमी वयातील लग्नामुळे होणारे गंभीर परिणामाबाबत समुपदेशन करून मुलीचा विवाह 18 वर्षे झाल्याशिवाय लावून देणार नाही असे हमीपत्र घेऊन सदरचे दोन्हीही बालविवाह रोखण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली AHTU पथक प्रमुख API वर्षा वगाडे, पोलीस अंमलदार अशोक शिंदे, प्रदीप येवले, मनीषा खरमाटे, रुपाली टोने यांच्यासह ग्रामसेवक SB Sapkal व सामाजिक कार्यकर्ते तत्वशील कांबळे यांनी केली. मागील कित्येक वर्षांपासून राजकीय आशीर्वादाने एकाच जागी खुर्चीला चिकटून बसलेल्या पोलीस अंमलदारांच्या आज गुरुवार दिनांक 22 मे 2025 रोजी अखेर पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी बदल्या करून या सर्वांनाच चांगलाच दणका दिला आहे. आजपर्यंत बीड जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच कोणत्याही वशिलेबाजीशिवाय तब्बल 606 पोलीस अंमलदारांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये 5 वर्षे कालावधी पूर्ण केलेले 229, एकाच तालुक्यात 12 वर्षे पूर्ण केलेले 216, स्वग्राममध्ये नेमणूक असलेले 161 अंमलदार हे बदलीस पात्र होते. परंतु 606 पैकी एकट्या बीड तालुक्यात 363 अंमलदार हे बदलीस पात्र ठरल्याने बीड तालुक्यात मनुष्यबळ कमी पडू नये म्हणून प्रशासकीय कारणास्तव 49, वैद्यकीय कारणास्तव 13, खेळाडू 1 तर तांत्रिक तज्ज्ञ म्हणून 4 यांना बदली निकष शिथिल करून बीड तालुक्यातच नेमणूक देण्यात आली आहे. पोलीस अधीक्षकांनी स्वतः बदल्यामध्ये लक्ष घालून बदल्यांसाठी राबविलेला पारदर्शी पॅटर्न जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला असून कालावधी पूर्ण झालेले आणि निकषात बसणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना बदलीपासून संरक्षण मिळणार नसल्याचे अगोदरच जाहीर केले होते. पोलीस अधीक्षक यांनी स्वतः बदल्यासाठी अनेकांशी संवाद साधताना कर्मचाऱ्यांचे म्हणणेही ऐकून घेतले होते. परंतु जे कर्मचारी दीर्घकाळापासून एकाच विभागात आणि एकाच शहरात कार्यरत होते त्यांना थेट दणका दिल्याचे चित्र पाहण्यास मिळत आहे. या बदली प्रकरणावरून पोलीस अधीक्षक हे कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता आपले कर्तव्य पार पाडत आहेत हेच दिसून येत आहे. दिनांक 18/5 व 19/5/2025 रोजी सायंकाळच्या सुमारास आरोपींनी फिर्यादी आप्पा काशीनाथ राठोड वय 45 वर्षे राहणार जीवनापूर तालुका माजलगाव यांना बळजबरीने गाडीत बसून नेऊन रमेश जयराम पवार राहणार जातेगाव तांडा तालुका गेवराई जिल्हा बीड याने 5 दिवसांपूर्वी तू माझ्या घरासमोर लावलेल्या गाडीच्या काचा फोडून नुकसान केले, ते नुकसान भरपाई करून दे असे म्हणत आरोपी ज्ञानेश्वर राठोड राहणार टालेवाडी जामुनाईक तांडा हल्ली मुक्काम शिक्षक कॉलनी माजलगाव याने आप्पा राठोड यांच्या डोक्यात लोखंडी गजाने मारून गंभीर जखमी केले व आरोपी राहुल मधुकर राठोड राहणार खारी तांडा आणि आरोपी रमेश जयराम पवार राहणार जातेगाव तांडा तालुका गेवराई या दोघांनी व आणखी दोघांनी मिळून गैरकायद्याची मंडळी जमून आप्पा राठोड यांना लिंबाच्या फोकाने व चामडी बेल्टने जबर मारहाण करून जखमी केले आणि गावाजवळ आणून सोडले. तसेच झालेल्या प्रकाराबाबत कोणास सांगितले तर तुझ्याकडे बघून घेतो असे म्हणून शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकीही दिली व निघून गेले. अशी फिर्याद आप्पा काशीनाथ राठोड वय 45 वर्ष यांनी दिल्यावरून ज्ञानेश्वर राठोड, राहुल मधुकर राठोड, रमेश जयराम पवार व 2 अनोळखी इसमांविरुद्ध माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सारंग हे करत आहेत. माजलगाव तालुक्यातच आणखी एक हाणामारीची घटना घडली असून रमेश सोपानराव गवळी वय 42 वर्षे व्यवसाय शेती राहणार गंगामसला तालुका माजलगाव जिल्हा बीड यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की दिनांक 20/5/2025 रोजी सायंकाळच्या सुमारास मी गावातील बस स्थानकाच्या बाजूला असलेल्या चहापाण्याच्या हॉटेल येथे थांबलेलो असताना तू लहान मुलांचे भांडण का लावून देतोस या कारणावरून त्याच गावातील संदीप सुदाम साळवे याने त्याच्याकडील ऊसतोडीच्या कोयत्याने डाव्या हातावर व पोटरीवर मारून गंभीर दुखापत केली आणि गौतम सुदाम साळवे याने काठीने मारले. तसेच प्रकाश गौतम साळवे आणि विशाल वसंत साळवे यांनी बेल्टने व लाथाबुक्यांनी मारहाण करत शिवीगाळ करून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्याप्रकरणी माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात संदीप सुदाम साळवे, गौतम सुदाम साळवे, प्रकाश गौतम साळवे आणि विशाल वसंत साळवे सर्वजण राहणार गंगामसला तालुका माजलगाव यांच्या विरोधात गुन्हा नोंद झाला असून पुढील तपास पोलीस हवालदार राऊत हे करत आहेत. परभणी शहरातील वसमत रस्त्यावरील SS या मोबाईल शॉपीचे अज्ञात चोरट्यांनी बुधवारी रात्री ते गुरुवारी पहाटे दरम्यान शटर तोडून शोरूममधील मोबाईल्स व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्य असा एकूण सुमारे 50 लाखापेक्षाही अधिक रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली. बुधवारी रात्री SS mobile shoppe धारकाने दररोजप्रमाणे रात्री 10:30च्या सुमारास आपले संपूर्ण व्यवहार आटोपून शॉपी बंद केली. परंतु गुरुवारी सकाळी शॉपीचे शटर तोडल्याची माहिती दुकान मालकास कळाली. तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन दुकान मालकाने नवा मुंडा पोलिसांना या घटनेबाबत माहिती दिली असता पोलीस अधिकारी घटनास्थळी धावून आले. नवा मुंडा पोलिसांचे पथक पाठोपाठ स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तपास सुरू केला. श्वान पथकास पाचारण केले. घटनास्थळावरील ठशांचे नमुने गोळा केले. तसेच पोलिसांना या जबरी चोरीत 1-2 जण नव्हे तर किमान 5 ते 6 चोरटे असावेत असा अंदाज आला. भर रस्त्यावरील ही शॉपी एका टोळीने लुटल्याने नवा मुंडा पोलिसांसमोर तपासाचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. दरम्यान CCTV कॅमेऱ्यामध्ये 3 चोरट्यांचे चेहरे कैद झाले असल्याची माहिती हाती आली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. परभणीच्या पाथरी तालुक्यातील विटा बाबूळ गावाजवळ वीज पडून 42 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 19 मे रोजी सायंकाळच्या दरम्यान घडली. धोंडीराम बापूराव हलबुर्गे राहणार केकर जवलका असे मयताचे नाव आहे. धोंडीराम हलबुर्गे हे सोमवारी सायंकाळी सारोळा चौकाजवळ आले असता अचानक त्यांच्या अंगावर वीज कोसळल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. अबा रंगनाथ हलबुर्गे यांनी दिलेल्या खबरीवरून पाथरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट अंमलदार अशोक धस व पोलीस नाईक सुरेश कदम हे पुढील तपास करत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.